एक वाटी तूर डाळ, त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ, बारीक कट केलेले मीडियम साईजचे 2 टोमॅटो, बारीक कट केलेले मीडियम साईजचे 2 कांदे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, बारीक कट केलेला लसूण, 2 ते 3 चमचे तूप, कसुरी मेथी. सगळ्यात पहिला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये 1 वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घालून स्वच्छ धुवून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. धुवून झाल्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं. थोडंसं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, थोडंसं तेल घालायचं. आणि झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. आता गॅसवर कढई ठेवून कढईत तेलाच्या पळीने 2 पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की 2 तमालपत्राची पाने घालायची, 2 ते 3 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालायचा, 4 ते 5 लवंगा घालायच्या, 4 ते 5 काळी मिरी घालायच्या. हे खडे मसाले थोडा वेळ परतून घ्यायचे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टसुद्धा त्यातील कच्चापणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची. नंतर बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर घालून थोडं परतून घ्यायचं. पाव चमचा हळद घालायची. हळद थोडीच घालायची, कारण डाळ शिजवताना आपण हळद घातली आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. गरजेनुसार यामध्ये गरम पाणी घालायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. मीठसुद्धा थोडंच घालायचं. मीठ आपण डाळ शिजवताना घातलेलं आहे, त्यामुळे गरजेनुसारच मीठ घालायचं. डाळीला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता डाळीला तडका देण्यासाठी तडका पात्रात 3 चमचे तूप घालायचं. तूप चांगलं तापलं की एक मोठा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की बारीक कट केलेला लसूण घालायचा. पाव चमचा हिंग घालायचा. 4 ते 5 सुक्या मिरच्या घालायच्या आणि 1 चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर घालायची. हे सर्व घातल्यानंतर हलकंसं चमच्याने परतून घ्यायचं. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा चमच्याने थोडंसं परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. हा तयार केलेला तडका तयार करून ठेवलेल्या डाळीवर घालायचा. चमच्याने छान मिक्स करायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाला आहे हॉटेल स्टाईल डाळ तडका. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डाळ तडका बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.